नमस्कार. आजचे पंचांग 8 september रविवार 2024 या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. आपल्या जादुई आवाजाने रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या सुप्रसिद्ध गायिका पद्मविभूषण ashabhosle यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सप्तर्षी विषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस, rushipanchami च्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. कोण हा कोठीचा काहीच कळेना, ब्रह्माचा ठिकाणा कोण सांगे, साक्षात ही आहे पर ब्रह्ममूर्ती, आलीसे प्रचिती बहुतांना. Sant Shri Gajanan Maharaj यांना पुण्यतिथीनिमित्त त्रिवार वंदन. aaji aajoba दिन, सर्व प्रेमळ आजी आजोबांना मनःपूर्वक शुभेच्छा. विकासाची सुरुवात साक्षरतेपासूनच होते. jagtik साक्षरता दिन. jagtik physicaltherapy दिन, सर्व फिजिओथेरपिस्टना हार्दिक शुभेच्छा. जीवनात चांगल्या वाईट अनुभवाची शिदोरी कायम सोबत असली की पुढचे पाऊल चुकत नाही. Shri Swami Samarth. चला तर आता आपण आजचे दिनांक 8 september 2024 3 रविवारचे साप्ताहिक पंचांग काय म्हणते ते बघूया. पंचांग वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. शकसंवत 1946 क्रोधीनाम, विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6:25ला तर सूर्यास्त संध्याकाळी 6:47ला, चंद्रोदय सकाळी 10:27ला तर चंद्रास्त रात्री 9:52. मास भाद्रपद पक्ष शुक्ल, तिथी पंचमी संध्याकाळी 7:58 तर नक्षत्र स्वामी दुपारी 3:31, योग इंद्र सकाळी 12:05 करण बालव संध्याकाळी 7:58, त्यानंतर कौलव करण, चंद्रराशी तुला, सूर्यराशी सिंह, सूर्य नक्षत्र पूर्वा फाल्गुनी, brahmamuhurta सकाळी 4:52 ते 5:38, अभिजित मुहूर्त दुपारी 12:11 ते 1:01, विजय मुहूर्त दुपारी 2:40 ते 3:29 पर्यंत, गोधुली मुहूर्त संध्याकाळी 6:47 ते 7:10 पर्यंत, राहू काळ सकाळी 5:11 14 ते 6:47 पर्यंत, संध्याकाळी 5:14 ते 6:47 पर्यंत, गुलिक काळ हा दुपारी 3:41 ते 5:14 पर्यंत, यमगंड हे दुपारी 12:36 ते 2:09 पर्यंत. ऋतुवर्षा अयन दक्षिणायन, दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे YouTube channel subscribe करण्याची विनंती. तसेच कालचा मी जो आजचे पंचांग हा भाग प्रदर्शित केला होता त्यामध्ये मी ganeshchaturthi बद्दल, गणरायाबद्दल माहिती दिली होती. जर कोणी पाहिला नसेल तर त्यांनी तो भाग अवश्य बघावा. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.